न नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत दोन वर्ष भोगल्यानंतर विवेकला आला तिचा कंटाळा, नवरा सोडलेल्या सुमनचा त्याने आवळला गळा. ही घटना उत्तर प्रदेश राज्यात घडली असून सराय गोपाल बद्री या गावामध्ये संतलाल हा व्यक्ती राहतो. त्याची मुलगी विवाहयोग्य झाल्याने तिच्यासाठी वर संशोधन करणे सुरू झाले. गोरापान रंग, सडपातळ कमनीय बांधा, हसरा चेहरा आणि लाडाने बोलणारी, नावाप्रमाणेच फुलासारखी नाजूक कोमल होती. वयाची विशी पार झालेल्या सुमनवर जवानीची झळाळी आली होती. तिच्यावर जीव ओवाळून टाकणारे अनेक आशिक होते. तिलाही पुरुषांशी गप्पा गोष्टी करण्यात मजा येत होती. ती बिनधास्त वागत होती. हे एका दृष्टीने चांगले असले तरी तिच्या या वागण्याने तिच्याबद्दल चांगले बोलले जात नव्हते. त्यामुळे तिचे लग्न जमवण्यात अनेक अडचणी येत होत्या. ती वयाची पंचवीशी गाठत आली होती, तरीही तिचे लग्न ठरत नसल्याने तिचे वडील काळजीत पडले होते. एखादे स्थळ बघून तिचे लवकरात लवकर लग्न उरकून टाकावे असे त्यांचा विचार होता. त्याच दरम्यान तिच्यासाठी बलकरणपूर येथील एका तरुणाशी तिचा विवाह ठरला. सुमनचे लग्न लावून तिचे वडील या जबाबदारीतून मुक्त झाले. सुमन ही सासरी नांदायला आली. गोरीपान देखणी बायको मिळाल्याने तिचा नवरा खूप खुश होता. तो तिचे सगळे लाड पुरवत होता. त्या दोघांचा सुखाचा संसार सुरू झाला होता. ती खेळकर होती, हसरी होती, रूपवान होती. तिच्या सौंदर्याचा स्वाद चाखताना तिचा नवरा सारे काही विसरून जात होता. आपल्याला देखणी बायको मिळाली याचे त्याला कौतुक वाटत होते. पण हळूहळू तिच्याबद्दलच्या काही गुपित गोष्टी तिच्या नवऱ्याच्या कानावर येत होत्या. तसेच तिचे हसत खिदळत राहणे हेही त्याला खटकू लागले. परपुरुषाची तिची सलगी, त्याच्याशी लाडाने बोलणे त्याच्या मनामध्ये संशय निर्माण करू लागले. पण संसाराकडे बघून तो तिला समजावून सांगत होता. तो सांगतो तेव्हा ती मान डोलवायची व दोन चार दिवस झाले की पुन्हा पहिल्यासारखीच वागायची. असे करता करता त्यांच्या संसाराला सात आठ वर्षे झाली होती. त्या दरम्यान त्यांना दोन मुली झा मुले झाली. मुलाकडे बघून तरी ती नीट वागेल असे तिच्या पतीला वाटत होते. पण तसे काही झाले नाही. उलट अलीकडे तर घरातील वातावरण जास्तच बिघडत गेले. तिचा नवरा हा दिवसभर कामाच्या व्यापाने थकून यायचा आणि जेवण करून तो शांतपणे झोपी जायचा. सुमनचे आनंदात राहणे हे त्याला खटकत होते. तिला परपुरुषाशी बोलताना पाहिले की त्याला तिच्या चरित्र्याचा संशय येत असे. त्यातूनच त्या दोघा नवरा बायकोमध्ये वारंवार भांडणे होऊ लागल्याने अखेरीस तिने आपल्या नवऱ्याचे घर सोडले व ती आपल्या दोन मुलांना घेऊन माहेरी येऊन राहू लागली. तिला दोन मुले असल्याने आता तिनेही काहीतरी काम करण्याचा निर्णय घेतला व ती छोटी मोठे कामे करून आपल्या मुलाचे पालनपोषण करू लागली. सुमन हिचे वय आता पस्तीस वर्षाचे झाले होते. नवऱ्याने सोडल्यामुळे ऐन जवानी तिला एकाकी आयुष्य जगावे लागत होते. कामवासना जागृत होणारे तिचे वय होते. त्यामुळे तिच्या नजरा मनपसंत पुरुषाच्या शोधात होत्या. त्या दरम्यान तिची ओळख विवेक या नावाच्या तरुणाशी झाली. विवेक हा नवतरुण होता. त्याच्या बहिणीचे सासर त्याच गावात होते. ती नव्यानेच या गावात नांदायला आली होती. त्यामुळे तिच्या माहेरचे लोक कधी कधी तिला भेटण्याकरिता येत असत. त्यामध्ये तिचा भाऊ विवेकचे आपल्या बहिणीच्या घरी येणे जाणे वाढले होते. त्याच्या बहिणीच्या घराजवळच राहणाऱ्या सुमनशी विवेकची ओळख झाली. सुमनसारख्या तारुण्याने बहरलेल्या तरुणीवर नौजवान विवेकची नजर स्थिरावली होती. ती नवऱ्याला सोडून आली आहे आणि ती एकटीच येथे राहत आहे हे त्याला माहीत झाल्यापासून विवेक हा तिच्या मागेपुढे करू लागला. त्याचे हे घुटमळणे तिच्या लक्षात यायला वेळ लागला नाही. तिनेही त्याच्या नजरेला नजर देण्यास सुरुवात केली, कारण तिलाही तो आवडत होता. दोघांच्या वयात फरक असला तरी त्यांच्या नजरेतील इशारे एकमेकाला समजले होते. दोघांनी एकमेकांचे मोबाईल नंबर घेतले आणि मग आपले काम सोपे बनून गेले. मोबाईलमुळे <clears throat> मोबाईलमुळे अनेक गोष्टी सहज बनल्या आहेत. मोबाईलच्या माध्यमातून आवडलेल्या व्यक्तीच्या संपर्कात व सहवासात राहता येते व आपल्या मनातील गुपित सांगता येते. विवेक आणि सुमन यांच्यामध्ये मोबाईलवरून एकमेकाला बोलणे वाढत गेले. दोघातील घसट चांगलीच वाढली होती. अखेरीस तो दिवस उगवला ज्या दिवशी त्या दोघांच्या शरीरांचे मिलन होणार होते. सुमन काही कामानिमित्त परगावी निघाली होती, तर हा विवेक हा सकाळीच आपल्या बहिणीसाठी काहीतरी घेऊन आला होता. तो आपल्या बहिणीला भेटून निघाला होता. तेव्हा बसस्टँडवर सुमन ही त्याला उभी असलेली दिसली. तिला पाहून त्याने आपली मोटरसायकल थांबवली व तो तिला म्हणाला, वहिनी, कुठे जाणार आहात तुम्ही? मी सोडू का? असे त्याने तिला विचारले. तेव्हा तिने त्याला म्हटले की मी शहरात जाणार असल्याचे आहे. मग तो म्हणाला, चला माझ्याबरोबर, मी सोडतो. तशी ती त्याच्या गाडीवर बसली आणि ते दोघेही मोटरसायकलवरून सुसाट वेगाने शहराच्या दिशेने निघाले.
ती त्याला बिलगून बसली होती. तिच्या शरीराच्या नरम स्पर्शाने तो गरम होत होता. त्याने सहज खडा टाकायचा टाकावा म्हणून विचारले, वहिनी, फ्रेश होणार आहात का? येथेच आपले एक गेस्ट हाऊस आहे. त्यावर सुमन हिने त्याला होकार दिला व तो तिला घेऊन गेस्ट हाऊसच्या खोलीत गेला. ती त्याला म्हणाली, विवेक, मला तू इथे का घेऊन आला आहेस? असा तिने प्रश्न त्याला केला असता तो गांगारला. त्याला काहीही बोलता येईना. याचे उत्तर काय द्यावे हे त्याला काही सुचत नव्हते. सुमन ही बेडवर बसली व ती पुन्हा त्याला म्हणाली, असा कसा रे? तू सांग ना, का आणलेस मला इथे? तिच्या कोणत्याच प्रश्नाचे उत्तर त्याला देता येईना. ती आपल्याकडे पाहून हसते याचा अर्थ तिचा ग्रीन सिग्नल आहे हे त्याच्या लक्षात आले. आता मागे हटलो तर पुन्हा संधी मिळणार नाही हे लक्षात येताच तो तिच्याजवळ जाऊन बसला. तो तिच्याजवळ बसला व तिला म्हणाला, सुमन, तू मला खूप आवडतेस. तुझ्यासाठी तुला बोलता यावे म्हणून मी तुला इकडे आणले आहे. त्याच्या या बोलण्यावर ती खळखळून हसली. मग गप्प का आहेस? बोल ना, काय बोलायचे आहे ते, असे तिने त्याला विचारले. <clears throat> तो म्हणाला, सुमन, मला तू खूप आवडतेस. माझे तुझ्या तुझ्यावर खूप प्रेम आहे. ती त्याच्याकडे बघत होती, तोही तिच्याकडे बघत होता. क्षणाभरानंतर ती म्हणाली, तुझे बोलणे झाले का? चल मग निघू आता. त्यावर तो विवेक म्हणाला, थांबूया ना थोडा वेळ. त्यावर ती म्हणाली, झाले ना तुझे बोलून, मग आणखी कशाला थांबायचे? थांबून काय करणार? तुला तर फक्त बोलायचे होते. तो तिच्याकडे एकटक बघत म्हणाला. तो काहीच बोलेना म्हणून ती म्हणाली, बोलणे झाले ना की आणखी काय हवे आहे? तो आधीच अधीर झाला होता. त्याने पटकन तिला हात धरून जवळ ओढले आणि जवळपास त्याच्या अंगावरच ती पडली. अरे थांब रे थांब, असे काय करतोस? पण तिच्या बोलण्याकडे त्याचे लक्ष नव्हते. मला तू पाहिजेस कायमची, माझी बायको म्हणून, असे बडबडत त्याने तिच्यावर चुंबनाचा वर्षाव सुरू केला. तीही हरकून गेली. नवतरुणाच्या त्या आवेगाने तीही आनंदित झाली. तिनेही त्याला प्रतिसाद देण्यास सुरुवात केली. मग कपड्याचा अडसरही नकोसा झाला. पाहता पाहता दोघेही नग्न अवस्थेत बेडवर पोहोचले. कामवासनेच्या कामआवेगाने ते एकमेकावर तुटून पडले. एकमेकाकडून एकमेकावर वर शरीरसुख घेऊ लागले व ते शरीराचा उपभोग घेताना त्याला जाणवू लागले की स्वर्गात आल्यासारखे वाटत होते. तर नवतरुणाच्या जोरदार समागमाने तिलाही अति आनंद मिळत होता. दोघांचीही कामवासना तृप्त झाली आणि त्यांच्यात अनैतिक शरीर संबंधाला सुरुवात झाली. त्या दोघांनाही कोणी विचारणारे नसल्याने त्यांच्यामध्ये नियमितपणे शरीरसंबंध होऊ लागले. पाहता पाहता दोन वर्षाचा काळ लोटला गेला, तरीही दोघेही समरस होऊन गेले होते. या नात्याला आता समाजमान्यता मिळावी पाहिजे असे सुमन हिला वाटत होते. त्यामुळे तिने त्याच्याकडे लग्नासाठी आग्रह करण्यास सुरुवात केली. त्याने तिला लग्नाचे वचन दिले होते. तिला आयुष्यभर सांभाळण्याचेही वचन दिले होते. तो तिला भोगताना मोठमोठ्या गप्पा मारत होता. पण लग्न करण्याची वेळ आली तेव्हा तो मात्र तिला टाळाटाळ करू लागला. वयाने मोठी, नवरा सोडून आलेली आणि दोन मुले असणारी सुमन बायको म्हणून स्वीकारणे त्याला मान्य नव्हते. आता तो तिला टाळू लागला तर ती त्याच्यावर विश्वास ठेवून तो म्हणेल ते करत होती. त्याला ती आपला पती मानत होती. पण आता तो बदलल्याने ती घाबरली. तिने त्याच्या मागे लग्न करण्यासाठी जास्त तगादा लावला. माझ्याशी लग्न कर, नाहीतर मला पाच लाख रुपये दे अशी त्याला ती म्हणत होती. तसेच तू मला फसवलेस तर मी तुझ्या विरोधात पोलिसांमध्ये तक्रार करेल अशीही धमकी ती त्याला देऊ लागली. आता प्रेम संपले होते आणि तंटा सुरू झाला. ती काही लग्न केल्याशिवाय गप्प बसणार नाही हे विवेकला माहीत होते. तिच्यापासून सुटका हवी होती. यातून एकच मार्ग त्याला दिसला, तो म्हणजे तिला कायमचे संपवणे. ती संपली म्हणजे आपल्याला कसलीच अडचण येणार नाही असे त्याला वाटू लागले. हळूहळू तो तिला ठार मारण्यासाठी प्लॅन करू लागला आणि एके दिवशी विवेक याने सुमनला घेऊन शिवगड येथील एका हॉटेलमध्ये नेले. तेथे विवेकने सुमन ही त्याची बायको असल्याचे सांगितले आणि रूम घेतली. काही वेळ ते हॉटेलच्या खोलीत गेल्यानंतर त्यांनी शरीरसंबंध प्रस्थापित केले. त्यावेळी तिने त्याच्याकडे लग्नाचा विषय काढला. आपण लग्न कधी करायचे असे तिने त्याला विचारले. त्यावर तो काहीच बोलेना. तू लग्न केले नाहीस तर मी तुझ्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार करीन अशी धमकीही तिने त्याला तेथे दिली. या धमकीने तो चवताळला. त्याने तिच्याच ओढणीचा फास तिच्या गळ्याभोवती आवळला आणि पूर्ण ताकदीने तिचा गळा आवळून धरला. काही क्षणातच तिची धडपड शांत झाली आणि ती निपचित पडली. तिचा जीव गेल्याची खात्री होताच विवेक उठला व खोलीचा दरवाजा बंद करून तो हॉटेलमधून बाहेर पडला. <clears throat> त्याने थेट पोलीस ठाणे गाठले. तेथे त्याने पोलिसांना सांगितले की, मी माझ्या मैत्रिणीची हत्या केली आहे आणि तिचा मृतदेह हॉटेलच्या खोलीत पडलेला आहे. पोलीस पथक हे घटनास्थळी जाऊन पाहिले तेव्हा हॉटेलच्या खोलीत सुमनचा मृतदेह आढळून आला. त्यानंतर पोलिसांनी विवेकला अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.